नमस्कार.
नमस्कार.
माझ्या सोशल मीडियातल्या सगळ्या तरुण पिढीच्या मित्रांना नमस्कार. बऱ्याच दिवसांनी आपण असा व्हिडिओ बनवतो आहे आणि आपल्याला माहिती आहे की वेगवेगळ्या निमित्तानं मी व्हिडिओ करत असतो. मी आज आज माझ्या शेवगाव पाथर्डी मतदारसंघात सातत्याने फिरत असतो याची आपल्याला कल्पना आहे. मी आज असाच फिरत आहे. एक दोन तीन दिवसापूर्वीच आपण बघितलं असेल, महाराष्ट्रात सगळीकडेच मोठ्या प्रमाणात पाऊस निघाला आहे. माझा भाग दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जातो. बऱ्याच वर्षांनी, अगदी पंधरा सतरा वर्षांनी माझ्या मतदारसंघामध्ये रोहिणी नक्षत्र आणि मृगाच्या नक्षत्राचा पाऊस पहिल्यांदाच अत्यंत वेळेवर आला आहे. आज माझा शेतकरी खूप खुश आहे. माझा शेतकरी हा मुळात अल्पसंतुष्ट आहे. थोडं जरी काही झालं त्याच्या दृष्टीने तर त्याच्यासाठी स्वर्ग वाटतो. आणि म्हणून आज एवढा मोठा पावसामुळे माझा शेतकरी खूप सुखावला आहे, आनंदी आहे. मी आज फिरत असतानाच आपलं कुठलं शिवार येतं, मैंदा शिवार आहे.
महिंदा.
खरं तर हे माझ्या बॉर्डरवरचं बीड जिल्ह्यातलं गाव आहे. हे कुटुंब आत्ता मी फिरत असताना सांगितलं, शिरसाट कुटुंब इथं पेरणी करत आहे.
शिरसाट.
खूप खूप दिवसांनी हे चित्र दिसतंय. जुलैमध्ये आमच्याकडे अक्षरशः पाऊस थोडाफार झालेला असतो, मग पेरण्या होतात. मी सांगितलं असं सतरा अठरा वर्षानंतर वेळेवर पाऊस झाला. हा सगळा डोंगरपट्टा आहे, अत्यंत दुष्काळी भाग आहे, पण इथला माणूस खूप कष्ट करणार आहे. ऊस तोडणी कामगार असलेला हा भाग आहे. ऊसतोडणी कामगार संघ संप त्याचं काम संपल्यानंतर त्याच्या थोड्याफार जमिनीचं तो काळजी घेतो. आज तो आनंदी आहे. हे कुटुंब आत्ता पेरणी करत होतं. मी ओळखीचं कुटुंब आहे म्हणून हाक मारली, गाडीतून उतरलो आणि थोडीफार पेरणी करायचा आनंद मला या निमित्ताने घेता आला. आता इथं उडीद आणि बाजरी असं एकत्रित पेरतायत. माझ्या शहरातल्या मित्रांना असं वाटेल की एकाच वेळेस कसं, पण आमचा शेतकरी अडाणी अज्ञानी समजला जातो, पण तो हुशार आहे, तो व्यावहारिक ज्ञान त्याच्याकडे आहे आणि म्हणून तो त्याच्या कष्टातनं त्याचं जीवन चालवत असतो. आज पाऊस चांगला चालल्यामुळं या ठिकाणी तो पेरणी करतोय आणि म्हणून पेरणी कशी करावी याच्यासाठी मी शहरातल्या माझ्या शहरातल्या माझ्या तरुण मित्रांना मी दाखवत असतो. म्हणून मी शहरातले मित्र लांब असतात शेतीपासून, शेतीपासून ते लांब असतात आणि म्हणून शेतीतलं ज्ञान त्यांना नसतं. आता आपण बघताय, याला मी पाबळ म्हणतो ना, याला पाबळ म्हणतो, पाबर.
हां, पाबर. पाबर.
इथं आपण बघितलं तर ह्याच्यामध्ये ज्याला आपण बियाणं म्हणतो, हे बियाणं आहे.
ओटी.
नाही, त्यांच्या भाषेत मला सांगावं लागतं. हे बियाणं ह्या पिशवीत भरलेलं, ह्याला ओटी म्हणतात. आणि ह्या ठिकाणी हे चाड आहे, म्हणजे ह्याला इथं हे टाकत गेलं की ह्याच्यातनं ह्या पाईपद्वारे शेतीमध्ये म्हणजे मातीमध्ये ही बियाणं रुजलं जातं आणि त्याच्यातनंच ही होती ती पेरणी होती.
चाड काल हा.
आणि म्हणून हे एक अत्यंत वेगळं काम असतं. शेतकऱ्याचं जीवन कसं असावं म्हणून मी शहरातल्या मित्रांसाठी व्हिडिओ करत असतो. आज आपण हेच बैल घेऊन एक साधारणतः ऑक्टोबरला दिवाळी दसऱ्याच्या काळातच माझा हा शेतकरी कुटुंब महाराष्ट्रामध्ये कर्नाटकामध्ये ऊस तोडण्यासाठी जातो. एक चार पाच महिने घरदार गाव सोडून ऊस तोडतो. त्या ऊस तोडणीच्या पैशातनंच त्याचं प्रपंच केवळ चालत नाही, तर त्याला आहे त्या शेतीला सुद्धा जपावं लागतं आणि वर्षभराचं त्याला त्याचा आर्थिक प्रपंच उभा करावा लागतो. आणि म्हणून शहरातल्या भावांना नेहमी सांगतो की माझ्या बळीराजाला कोरडी सहानुभूती देऊ नका. मी नेहमी सांगतो त्याच्या प्रश्नासाठी कृतीनं कृतिशील त्याचा पाठिंबा दिला पाहिजे. आपण बाजारात जातो, साधी भाजी घेताना घासघीस करतो. माझ्या शेतकऱ्यांनी पिकवलेल्या मालामध्ये त्याचा अक्षरशः घाम, ही पेरणी करताना त्याचा घामसुद्धा ह्या मातीत असतो. आणि म्हणून शेतकऱ्याला फक्त भाषणापुरती कोरडी सहानुभूती नको असती. त्याच्या जीवनात अनंत अडचणी असतात. तो अन्नदाता आहे, आज दीडशे कोटी लोकसंख्येला या घामातनं तो पिकवणारं जे उत्पादन आहे तेच आपल्या अन्नदाता म्हणून आपण वर्षभर आपल्या पोटासाठी मिळवत असतो, खात असतो. आणि माझ्या शेतकऱ्याला नेहमी कोरडी सहानुभूती देण्यापेक्षा कृतिशील पाठिंबा ज्या ज्या ठिकाणी आपण असाल, ज्या ज्यावेळेस शेतकऱ्याचा विषय असेल त्या शेतकऱ्याच्या मागे खंबीरपणानं कृतीने उभं राहावं. या देशाला आजही जगवणारा माझा शेतकरीच आहे. त्या शेतकऱ्याला जवळ ठेवा, त्याच्याबद्दल आत्मीयता बाळगा, एवढीच आपल्याला ह्या व्हिडिओद्वारे विनंती करतो. आणि ह्या माझ्या शेतकरी कुटुंबाला व ह्या सगळ्याच माझ्या भागात मोठा पाऊस आहे आणि हे वर्ष तरी देवानं आम्हाला चांगलं दिलं असं वाटतं. आम्हाला फक्त पाणी, आम्हाला फक्त लाईट आणि आम्ही पिकवलेल्या मालाला जर चांगला भाव भेटला तर माझ्या बळीराजाला काहीही नको असतं, काही त्याची गरज नसती. अत्यंत साधा राहतो, साधं खातो. त्याने फक्त घामानं पिकवलेल्या मालाला भाव चांगला मिळावा, त्याला पाणी राहावं, त्याला लाईट राहावी, एवढीच माफक अपेक्षा आहे. भावांनो, त्याला जपूया, तोच आपला आधार आहे. जय हिंद.